सोलापूरकरांना गणेशोत्सव विसर्जनापूर्वी मुंबई विमानसेवेचा शब्द पालकमंत्री गोरे यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी सोलापूरात आयोजित सदनिका वाटप कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विकासाच्या अनेक विषयावर चर्चा झाली यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरला उद्योग व आयटी पार्कची मागणी केली तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या भाषणात सोलापूरच्या प्रलंबित विकास कामाचा आढावा घेत मुख्यमंत्री फडणवीसांकडे आपल्या महत्वाच्या मागण्या केल्या सोलापूरच्या समांतर जलवाहिनी प्रकल्पामुळे दररोज पाणीपुरवठा सुरू करण्याचे प्रयत्न असून वितरण प्रणाली दुरुस्तीसाठी आवश्यक निधी सरकारने मंजूर केल्याचेही त्यांनी सांगितले त्याचबरोबर शहरातील उड्डाणपुलाचा विषय तातडीने मार्गे लावावा अशी मागणीही त्यांनी केली यावेळी विशेष करून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला सध्या सोलापूर गोवा विमान सेवा सुरू झाली असली तरी सोलापूरकरांना मुंबईसाठी हवाई सेवा हवी आहे मंत्रिमंडळ बैठकीत या सेवेला मंजुरी मिळाली असल्याचे सांगून पालकमंत्री गोरे म्हणाले की माझ्या तोंडून सोलापूरकरांना गणेशोत्सव सो विसर्जनापूर्वी मुंबई विमानसेवा सुरू होईल असा शब्द गेला आहे त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने पावले उचलावीत अशी मागणी त्यांनी केली असताना जेव्हा पुन्हा विचार केला सहनातले सगळे लोकप्रतिनिधी आम्ही होतो आदरणीय बापू असतील विजय मालक असतील खास करून देवेंद्र कोटेजी असतील या सगळ्यांनी शहराच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आम्ही पुढे येऊन गेलो आता समांतर पाईपलाईन झाली वॉटर ट्रीटमेंट प्लांट झाला आणि साहेब हे सगळं झाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासूनची या शहरातली जी वितरण व्यवस्था आहे ती खूप जुनी झालेली आहे पन्नास वर्षाच्या पूर्वीची आहे तेव्हा साहेब आम्ही आपल्याला विनंती केली की आपण या शहरातल्या वितरण व्यवस्थेला सुद्धा आपण मान्यता दिली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपणाकडे मांडली आणि साहेब आम्हाला मनापासून अभिमान आहे सोलापूरच्या शहरातल्या नागरिकांनी काय मागितलं आणि आजपर्यंत आपण कधी नाही म्हणलं आहे असं आज, आज तागायत कधी घडलेलं नाही जवळजवळ आठशे बहात्तर कोटी रुपयेचा शहरातल्या अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण मंजूर केले साहेब आता आठशे त्याचा टेक्निकल सँक्शन पण झालेला आहे आज आपण आदेश द्यावा त्याचं टेंडर काढण्याचा अशी विनंती या निमित्तानं साहेब मी आपल्याला आज या निमित्तानं करतोय एका बाजूला शहराच्या पाण्याच्या व्यवस्थेचा विषय येतो दुसऱ्या बाजूला साहेब मी पालकमंत्री झालो पहिल्यांदा इथं आलो तेव्हा आल्या आल्या पत्रकारांचा प्रश्न होता सोलापूरच्या विमानसेवेचं काय सोलापूरची विमानसेवा चालू झाली साहेब पहिलं विमान गोव्याला गेलं अनेक लोकांनी गोव्यामध्ये आमची पिढी बिघडवण्यासाठी विमानसेवा चालू केली काय अशा पद्धतीचा बालबुद्धीचा शोध या ठिकाणी साहेब लावला पण मला सांगताना आनंद होतो गोवा हा पर्यटन हब आहे आणि गोव्यातनं जगाच्या पाठीवर सगळ्या ठिकाणी साहेब जाता येतं आणि त्या विमानसेवेला कोल्हापूर सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि साहेब आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे की सोलापूर मुंबईला पुण्याला आम्हाला विमानानं जाता आलं पाहिजे ही भूमिका सगळ्या सोलापूरकरांची आहे मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब ही विमानसेवा चालू होण्यामध्ये जी अडचण होती वायबिलिटी गॅप फंडिंगचा जो विषय होता साहेब तो आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सोडवला आणि त्याच्यासाठी आपण पैशाची तरतूद पण केली साहेब आता लवकरच विमानसेवा चालू होईल साहेब परवा माझ्या तोंडात शब्द गेलाय गणेश उत्सव संपायच्या ही विमानसेवा चालू व्हावी अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्या सोलापूर आहे पूर्वी अण्णाशी बोललो साहेब ते पण त्यासाठी आता सकारात्मक आहे ताकदीनं काम करतायत आणि ती विमानसेवा चालू व्हावी ही आमच्या सगळ्या सोलापूर मनापासूनची इच्छा आहे तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका